बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवगड तिर्लोट ठाकूरवाडी येथील ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी बंदर विकास मत्स्य व्यवसाय मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश ठाकरे सेनेला पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलेला मोठा राजकीय दणका मानला जात आहे. या प्रवेशामुळे तिर्लोट परिसरात भाजपची संघटनात्मक ताकद निर्विवाद वाढली आहे. यावेळी देवगड तालुक्यातील बाळ खडपे देवगड, संजय बुमडी, अनिल पुरळकर, प्रवीण सावंत, काशीद मंचेकर, मनोज घाडी हे भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.